नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर SA ज्योतिष कट्टाला भविष्य बघायला कोणीही विसरू नका. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की राशी ब्रेसलेट ज्यांच्यापर्यंत नाही पोचली, पोचली आहेत त्यांना नियम सांगितले आहेत, त्यांनी जरूर वापरा. ज्यांच्यापर्यंत नाही पोचली त्यांना वेळ आहे 12 फेब्रुवारीपर्यंत तुमच्यापर्यंत ब्रेसलेट पोचवायचा. होऊ शकते रेकी 12 फेब्रुवारीपर्यंत आणि त्याच्या पुढंसुद्धा, म्हणजे फेब्रुवारी एंडपर्यंतसुद्धा तुम्हाला ब्रेसलेट मिळाली किंवा तुम्ही खरेदी केली तरीही चालू शकतात. त्यामुळं अजून जे ब्रेसलेट खरेदी करायचे राहिले असतील त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. हा मी जरूर तुमच्यापाशी पोचायला थोडासा उशीर होईल, पण काम परफेक्ट होईल आणि खरं होईल याबद्दलची गॅरंटी मी तुम्हाला देते. आणखीन बऱ्याच साऱ्या माझ्याकडं ऑफर चालू असतात, त्या सगळ्या ऑफर तुम्हाला या नंबरच्या स्टेटसवर दिसतील, तर तिथं तुम्ही जरूर रोजच्या रोज संपर्क साधत जा. ज्यांचं काही द्यायचं राहिलेलं असतं त्यांनी हाय करून आपले नंबरवरती घ्यावेत. विशेषतः त्या दिवशी राशी ब्रेसलेट जे जे राहिले त्यांनी आधी नंबरवरती घ्या. पर्स राहिल्या त्याला काही हे नाही आहे, ते थोडं उशिरा पोचलं तरी चालणार आहे, पण राशी ब्रेसलेट आपल्याला फेब्रुवारी महिन्याच्या एंडपर्यंत सगळ्यांचे गेले पाहिजेत, जे नवीन बुकिंग होत आहेत त्यांचेसुद्धा. त्यामुळं त्याच्याकडं थोडंसं लक्ष द्या. चला, आज आली आहे मी तुमच्यासाठी खास. बरं, आपले दोन्ही ग्रुप आपण काढून टाकलेले आहेत. जे काही बोलायचं आहे ते मी डायरेक्ट तुमच्याशी बोलणार आहे. तुम्हाला रोजचे तुमचे इथनं निघालेले कुरिअर हे याच नंबरच्या स्टेटसवर दिसणार आहेत. तुम्ही तुमचं नाव, तुम्ही तुमचा रॉकेट नंबर तिथं शोधू शकता किंवा तुम्हाला एक माहिती मिळू शकते की आपले नंबर इथनं निघालेले आहेत, आपले ऑर्डर इथनं निघालेली आहे, आपण तयारीत राहावं या गोष्टी. तर ग्रुपमध्ये आता कोणताही ग्रुप नाही, कुठं छोटे मोठे ग्रुप तयार झाले असतील तर त्या सगळ्यातनं तुम्ही बाजूला व्हा, कारण माझा कोणताही ग्रुप आता नाही आहे याच्यावरती, हे लक्षात घ्या. चला, 1 जानेवारीला आपण सुरुवात करणार होतो नवीन गोष्टीची, तर ती सुरुवात करायची आहे आपल्याला, ती म्हणजे सेलेनाईट ट्रेपासून. तर सेलेनाईट ट्रे हा स्वतःमध्ये एक ऊर्जावान ट्रे आहे. हा ट्रे बऱ्याच जणांकडं आहे, पण त्याच्यावरच वेगळ्या हे मी घेतलेले आहे. तर हा सेलेनाईट ट्रे तुम्हाला मस्तपैकी पॅकिंग बॉक्समध्ये मिळत असतो. सेलेनाईटचं काम काय असतं? सगळ्या गोष्टी चार्जिंग करणं, सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह आपल्याकडं आकर्षित करून घेणं हे काम असतं सेलेनाईटचं. त्याच्यावर मी छान छान अफर्मेशनसुद्धा टाईप केलेले आहेत, त्याही तुम्ही वाचू शकता. आता ज्यांच्याकडं व्हिडिओ सांगायच्या आधीच तुम्हाला मी सांगते, ज्यांच्याकडं सेलेनाईट ट्रे आहे त्यांनी फक्त हे घेऊ शकता, जे मी आता तुम्हाला दाखवणार आहे ते तुम्ही घेऊ शकता. ज्यांच्याकडं सेलेनाईट ट्रे नाही त्यांनी सगळं घेऊ शकता. नुसते क्रिस्टल आणि हे घेऊन काही फायदा नाही आहे, किंवा तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही हा सहचा लक्ष्मी मातेचा क्रिस्टल ज्याला एंजल नंबर मागं आहे तोही नुसता घेऊ शकता. डंबेल्स जर ट्रे असेल तर नुसता घेऊ शकता, नाहीतर ट्रे डंबेल्स आणि हे असं एकत्र घेऊ शकता. या सगळ्याच्या वेगळ्या वेगळ्या किमती तुम्हाला स्टेटसवर सांगितल्या जातील, त्याप्रमाणे तुम्ही बुकिंग करू शकता. तर चला बघूया. हा सेलेनाईट ट्रे आहे आणि हा आहे लक्ष्मी कॉईन. ह्याच्या मागं नंबर दिलेला आहे मी 1111 हा नंबर आपण घेतलेला आहे. नवीन दरवाजे आपल्या आयुष्यातले, आपल्या पैशाच्या प्रॉब्लेममधले उघडण्यासाठी हा 1111 नंबर याच्यावर घेतला आहे. इकडं आहे लक्ष्मी माता. ग्रीन जेटवर लक्ष्मी माता बनवली आहे, म्हणजे आकर्षण पॉवर ही तिची वाढणार आहे. मग या ट्रेबरोबर कोम्बो ट्रे घेतला तर काय मिळणार आहे तुम्हाला? हा क्रिस्टल त्याच्याबरोबर तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये अतिशय महत्त्वाची असणारी की सर्व फॅमिली, सगळ्या फॅमिलीच्या नावावर रेकी होणार आहे. सर्व फॅमिली एकत्र राहावी, घरामध्ये वाद विवाद भांडणं होऊ नये, पती पत्नी, सून सासू अजून काय असेल ते कोणाचीही भांडणं होऊ नये, घर आनंदानं भरून राहावं, त्यासाठी हा क्रिस्टल तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. त्याचनंतर नेम फेम या सर्व गोष्टींसाठी, शनीच्या साडेसातीसाठी, घरातल्या निगेटिव्ह ऊर्जा घालवण्यासाठी हा क्रिस्टल फिरोजा आपल्याला त्याच्याबरोबर डंबेल्स आहेत हे मिळणार आहे. त्याबरोबर हा जांभळा डंबेल्स की मानसिक स्थिती ज्याची बेकार होत आहे, की जेव्हा बिल्लू खेळतोय बेकार होत आहे त्यावेळी, किंवा आपल्या निगेटिव्ह विचारांना, घरातल्या कोणाचे निगेटिव्ह विचार येऊ नाहीत मनामध्ये, शांततेत सगळं व्हावं यासाठी हा क्रिस्टल तुम्हाला मिळणार आहे. त्याचप्रमाणे परीक्षा विद्यार्थी ज्या घरामध्ये आहेत त्या घरामधल्यांसाठी हा क्रिस्टल आहे की याच्यावर घरातले जे विद्यार्थी असतील सगळे त्यांच्या नावावर रेकी करून मिळणार आहे. सरकारी नोकरी ज्यांना पाहिजे किंवा रक्ताचे काही आजार ज्यांना आहेत त्याच्यासाठी हा क्रिस्टल तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर सगळ्यांचा लाडका म्हणजे सिट्रीन, पैसा खेचून आणायचं काम जो करतो तो सिट्रीन पण तुम्हाला मिळणार आहे. अजून एक क्रिस्टल तुम्हाला हा मिळणार आहे, स्फटिक क्रिस्टल पण म्हणू शकता आणि ह्याची 4-5 नावं आहेत. तर हा घरामध्ये शांती आणतो, घरामध्ये सात्विकता आणतो, घरामध्ये देवकार्य होतात, मंगलकार्य होतात, मन शांत राहतं आणि आपलं प्रभूकडं आकर्षण वाढतं, यासाठी शांतीसाठी हा क्रिस्टल आहे. आता काय आहे बघा, हा झाला कोंबो तयार. काय करायचं आहे याचं आता ह्याच्यामध्ये विशेष काय सांगते की हे सगळं आपल्याला वर्षभर या सगळ्या गोष्टी अख्ख्या परिवाराला मिळाव्यात म्हणून आहे. शक्यतो उत्तर कोपऱ्यामध्ये हा बॉक्स तुम्हाला ठेवायचा आहे, ह्याच्यावर झाकण सुद्धा आहे. आता याबरोबर विशेष काय अजून आहे तुम्हाला, तर मी या प्रकारे प्रत्येकाला आता रोज माझं हे चाललेलं आहे. तर हे 1 रुपयाचं नाणं आहे की ज्याला मी खूप सारी मनी रेकी, खूप सारे श्रीसूक्त, खूप साऱ्या जप तप या गोष्टीने तयार केलेला हा 1 रुपया, जो एकच रुपया आहे, पण तुमच्याकडं लाख रुपये ह्याच्यामुळं कसे होतील हे तुम्हाला कळणार नाही. हा माझ्या स्वतःचा 1 रुपया फक्त मी तुम्हाला पूजा अर्चा करून देत आहे, रेकी करून देत आहे. आता ह्याची रेमेडी कशा करायची कशी, तर सगळ्यात खाली आपल्याला घालायचा आहे हा 1 रुपया जो मी तुम्हाला दिला आहे. त्याच्यावर हे सगळे डंबेल्स ठेवायचे आहेत आणि त्यामध्ये हा माता लक्ष्मीचा क्रिस्टल ठेवायचा आहे. हे एवढंच ठेवलं तरी चालेल, पण आता या पैशानं तुम्हाला पैसा वाढवायचा आहे, पैसा आकर्षित करून घ्यायचा आहे, म्हणून तुम्ही एखादी 100ची, 200ची, 300 सॉरी <laughs> 100ची, 200ची, 500ची नोट तुम्ही ह्याच्या खाली ठेवू शकता आणि त्याच्यावर हे सगळं ठेवू शकता. आता ह्याची पूजा करायची आहे का, हे एवढ्या साहित्य तुम्हाला मिळणार, याच्यामध्ये किंमत तिथं कळेल. तर हे एवढं साहित्य तुम्हाला त्याच्यामध्ये मिळणार. ह्याची पूजा अर्चा कशी करायची, तर ह्याची पूजा अर्चा काहीच करायची गरज नाही आहे. तुम्ही फक्त घराच्या उत्तर कोपऱ्यामध्ये हे झाकून ठेवा. ज्या ज्यावेळी तुम्हाला आठवण येईल त्या त्यावेळी नुसत्या बॉक्सकडे बघून तुम्ही त्याला जरी डोळे त्याच्यावर पाहिजेत, अफर्मेशन दिल्या प्रत्येक गोष्टीसाठी, तुमचं जे काही आहे की बाबा फिरोजा कशाला पाहिजे तुम्हाला, नेम फेमसाठी पाहिजे तर फिरोजाला क्रिस्टलला तुम्ही देऊ शकता अफर्मेशन. सगळ्या क्रिस्टलला अफर्मेशन देऊ शकता. सगळ्या क्रिस्टलवर रेकी आहे जी मी आत्ता आत्ता तुम्हाला त्याची कामं सांगितली, त्या कामाची सगळ्यांची रेकी या क्रिस्टलवर तुम्हाला मिळणार आहे. वरती सेलेनाईट प्लेटवर पण मिळणार आहे आणि वरती तो माझा रुपया तुम्हाला मिळणार आहे. तर या प्रकारे हा बॉक्स दीप धूप दाखवून एखादं गुलाबाचं फूल त्याला वाहून, बाकी कशाचीही गरज नाही, अफर्मेशन भरभरून देऊन एखादी चिठ्ठी पण तुम्ही त्याच्याखाली अफर्मेशनची ठेवू शकता आणि तुम्ही घराच्या उत्तर दिशेला ठेवू शकता. उत्तर दिशेला जर काही प्रॉब्लेम असेल तर मग तुम्ही पूर्व पश्चिम कुठेही ठेवू शकता. दक्षिण कोपऱ्यामध्ये अजिबात ठेवू न, म्हणजे दक्षिणेच्या बाजूला तोंड म्हणजे व्हील आपलं किंवा काय, तर दक्षिण आपल्याकडे बघायचंच नाही. उत्तर कोपऱ्यामध्ये आपल्या जरूर ठेवा, ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवा, देवघरात सुद्धा तुम्ही ठेवू शकता. फक्त त्याला रोज उठून पाणी बिनी घालत बसू नका, ते सगळं खराब होईल. कारण देवाची पूजा आणि ह्याचं काही नाही आहे. फक्त एक देवघरात आपण आल्या आल्या का ठेवतो, तर बाहेरच्या ऊर्जा असतात म्हणून ठेवतो. तर या प्रकारे हे वापरायचं आहे. त्यामुळं तुमचं 2025 साली बऱ्याच राशींना खूप चांगले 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 योग येत आहेत. पण त्या योग आले तर त्याचा वापर कसा करायचा, किंवा प्रत्येकच वेळी आपल्याला माहीत नसतं की आज आपला हा योग चालू आहे, तो योग चालू आहे, आज आपण एखाद्या कामात हात घातला तर आपल्याला याच्यातनं हे मिळेल, हे प्रत्येक वेळी माहीत नसतं. त्यावेळी काम करतात ते क्रिस्टल काम करतात, त्यावेळी काम करतं ते ब्रेसलेट काम करतं.
त्यामुळं राशी ब्रेसलेट या गोष्टी सगळ्या जे क्रिस्टल प्रेमी आहेत, ज्यांना कळलं आहे की क्रिस्टल काय चीज आहे, त्या सगळ्यांनी ह्याची भरभरून रिस्पॉन्स द्या, खरेदी करा. तर मिळणार आहे तुम्हाला असं की यामध्ये हे सगळं टाकलं जाणार आहे, कारण बाटलीला सुद्धा आपण क्रिस्टल वेगळे टाकतो म्हणून बाटली न फुटता तुमच्याकडं जाते. तर आता ज्यांच्याकडं ट्रे आहे ते कॉईन आणि हे खरेदी करू शकतात. ट्रे माझ्याकडचा घेतलेला असेल तुम्ही तर तुम्हाला मी हा रुपयासुद्धा फ्रीमध्ये देऊ शकते. हे त्याचप्रमाणे तुम्हाला हे तीन पाहिजे वेगळं घेऊ शकता आणि नसेल तर ट्रेसुद्धा घेऊ शकता. सगळ्याच्या किमती मी तुम्हाला वेगळ्या सांगते. आता तुम्हाला ह्याच्यातले डंबेल्स वापरायचे नाही आहेत, सेलेनाईट प्लेट घ्यायची नाही आहे, फक्त तुम्हाला हा क्रिस्टल पाहिजे लक्ष्मी आकर्षित करून घेणारा, हा सुद्धा तुम्ही सुटा घेऊ शकता, डंबेल सुटे घेऊ शकता, सेलेनाईट ट्रे तर काय सुटा घेऊ शकता, त्याच्याबद्दल काही शंका नाही आहे. पण नुसता हा रुपया मात्र तुम्हाला मिळणार नाही. या तिन्हीतली एकतरी गोष्ट असेल त्याच्याबरोबरच हा रुपया असेल. तर ह्याची कॉम्बो प्राईस काय आहे, ह्याच्या नुसती डंबेलची प्राईस काय आहे, नुसती क्रिस्टलची प्राईस काय आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी स्टेटसवर सांगेन की ह्याच्या काय किमती आहेत, किंवा मला मेसेज करा, फोन करा. अशा छानशा बॉक्समध्ये हे तुम्हाला येणार आहे. त्याचबरोबर आज शनिवार आहे, तर बघा माझं सगळं काम चालूच असतंय. तर घोड्याची नाल याची सुद्धा व्यवस्थितरित्या पूजा करून तुम्हाला मिळणार आहे. घोड्याच्या नालीसाठी सुद्धा तुम्ही विचारू शकता मला की काय किंमत आहे किंवा काय. घोड्याची नाल घरात असणं हे अतिशय गरजेचं आहे. पुढचं वर्ष आहे 2025, हे मंगळाचं स्थान, तर पंचमुखी हनुमान चिप ही आपल्या घरामध्ये असली पाहिजे. 5 धातूंनी बनवलेली ही चिप आहे, जड आहे आणि वरती हनुमानांचा फोटो आहे. कुठंही ठेवू शकता तुम्ही, देवघरात काही ठेवू नका, पण बाकीच्या ठिकाणी अशा ठिकाणी ठेवा की आपलं लक्ष जाईल, आपण नमस्कार करू आणि मंगळ जे साल आहे आपलं त्याचे कुठलेही वाईट परिणाम न घडता मारुतीची सेवा होईल, ती सुद्धा पंचमुखी हनुमानाची सेवा होईल. मी याच्यावर व्हिडिओ पण तुम्हाला केलेला आहे, तोही तुम्ही जरूर बघा. तर ही चिपसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. 2025 साल हे मारुतीरायांचं साल आहे, मंगळाचं साल आहे, त्यामुळं हे अतिशय घरात गरजेचं आहे. चीप नाही घेऊ शकला तर फोटो तरी जरूर घ्या, सगळ्यांनी बाजारातनं घ्या, कुठनंही घ्या, पण फोटो जरूर घ्या, कारण हे गरजेचं आहे.
तर चला, या साऱ्या गोष्टी आणि आपलं हे आजचं नवीन प्रोडक्ट्स तुम्हाला कसं वाटलं हे जरूर सांगा. ह्याच्यासाठी अथक परिश्रम केले. तुम्ही विचार करा की जर 5-10 हजाराच्या आत तर आपल्या कुठल्या वस्तू सेल होतात, 10-10 हजार सेल झाले तर एक एक रुपयानं माझा त्यामध्ये किती पैसा लागतोय आणि वर हे सगळं याचा विचार करा. पण रात्री जागवून जपतप करून रेकी करून तुमच्यासाठी 10,000 रुपये एक एक रुपया करून 10,000 रुपये मी तुमच्यासाठी तयार केलेले आहेत. माझं कोणतंही प्रोडक्ट्स जेव्हा लॉन्च होतं त्याच्या आधी माझ्याकडं दुसरं प्रोडक्ट्सची माहिती संपूर्णपणे माझ्या डोक्यात झालेली असते. त्यामुळं नवनवीन गोष्टी जर तुम्हाला क्रिस्टलमधल्या हव्या असतील तर छोटीशी आशा बघायला अजिबात विसरू नका. वेळोवेळी इथं ऑफर असतात, वरती दिलेल्या नंबरवरती ऑफर असतात. कुणाचा नंबर सेव्ह नसेल तर जरूर मला मेसेज करून सांगत जा, ताई आमचा नंबर सेव्ह कर म्हणून. ज्यांचं काही राहिलं असेल त्यांनी हाय करून नंबरवरती घ्या, म्हणजे नंबर माझ्यापर्यंत पोचतील. माझ्यापर्यंत पोचायला थोडासा वेळ लागेल, तर पॅनिक कुणी होत जाऊ नका. ताई तू का नाही बघितला मेसेज, का नाही केलं, काही काळजी करत जाऊ नका. मी बघत असते तुमचा मेसेज, फक्त थोडासा वेळ होतो कारण कामाचा लोड खूप असतो आपल्यावर म्हणून. तर एवढंच फक्त समजावून घ्या. राशी ब्रेसलेट अजूनही बुक करा, तुम्हाला फेब्रुवारी महिन्यापर्यंत राशी ब्रेसलेट वापरता येणार आहे. इथं मी एक ताई किंवा एक आई व्हायचा रोल निर्माण केला होता की जसं आई आपल्याला सांगते 8 7च वाजलेले असतात पण 8 वाजले बाळा उठ शाळेत जायचंय, तो प्रकार मी तुमच्यासाठी केलेला आहे की 1 जानेवारीला ब्रेसलेट प्रत्येकाच्या हातात असलं पाहिजे. त्यामुळं तुम्ही गतीला लागलात. एवढंच की इच्छा एवढीच आहे, एवढीच इच्छा आहे की तुमची सेवा व्हावी, तुमच्यापर्यंत प्रत्येक गोष्ट पोचावी, ती सुद्धा किती कमी रेटमध्ये देता येईल, त्याच्या ऊर्जा किती कमी लोकांपर्यंत बाहेरच्या लोकांना जातील आणि फक्त माझ्या फॅमिलीपुरत्या राहतील हे मी बघणार आहे. आता मी आज हा व्हिडिओ तुम्हाला दाखवला, ह्याच्या बऱ्याच काय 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 येऊ शकतं, पण आपल्यावर जो माझ्यावर तुमचा विश्वास आहे त्यासाठी मी हे सगळं तुम्हाला किमती सगळ्याच्या तुम्हाला या स्टेटसवर कळतील, तिथं तुम्ही किमती विचारा. हा माझा प्रोजेक्ट छोटासा कसा वाटला तुम्हाला याबद्दल जरूर कमेंट करा छान छान. आणि बाकीची काही हवं असेल तर दिलेल्या नंबरवरती मला फक्त आणि फक्त व्हॉइस मेसेज करा. मी खरोखर हात जोडून विनंती करते तुम्हाला की फोन करू नका. तुमचे कंटिन्यू फोन टॅबवर आले की टॅब हा हँग होतो, त्याच्यामुळे माझ्या कामाचं स्पीड राहतं, थांबतं. कोणाशी बोलत बसण्यापेक्षा 10-15 माझे त्याच्यावर नंबर किंवा तुम्हाला रिस्पॉन्स देऊन होतो, त्यामुळं मी कधीही कोणाशी बोलत नाही, हा लक्षात ठेवा. हा व्हॉइस मेसेजवर मी तुमच्याशी बोलते, पण मला कधीच फोन करू नका, मी त्याच्यात येत नाही, कारण मला स्वतःच्या पॉझिटिव्ह ऊर्जा जपायच्या असतात. त्यामुळं मी कोणाशी बोलत नाही, मी कुठं जात नाही, मी कुणाला भेटत नाही या गोष्टीसाठी की रेकी ही अशी आहे की मी दुसऱ्या कुणाच्या जर ऊर्जा माझ्यापाशी घेतल्या तर माझ्या ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचणार कशा, म्हणून या गोष्टींचा काहीचा हे करा. तर त्यातनंही मी माणूस आहे, कधीतरी रागावते, कधीतरी हसते. ज्यांच्या ज्यांच्यावर रागावले, ज्यांचे ज्यांचे नंबर ब्लॉक केले, त्या सगळ्यांना हळूहळू हळू, कारण 390 नंबर आहेत मी ब्लॉक केलेले, त्याच्यामुळं हळूहळू रोजचे 10-12 10-12 मी नक्की ब्लॉक काढत राहील माझ्या या धावत्या ह्याच्यापासनं. त्याचबरोबर साड्यांचा आपण हे लवकरच घेणार आहोत व्हिडिओ, तर तयार राहा सगळ्यांनी साड्या घेण्यासाठी. इतक्या मस्त मस्त चंद्रकोर, पैठणी, डेली वेअर अशा सगळ्या साड्या आलेल्या आहेत. तर लवकरच आपण त्याचा लाईव्ह घेऊया. लाईव्हची सुद्धा तुम्हाला इथंच माहिती मिळेल वरती दिलेल्या नंबरवरती. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे छान छान कमेंट करून सांगा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.